औरंगजेबाची कबर तोडण्याचा इशारा दिल्यावरून आदिनाथ संप्रदायाचे प्रमुख कल्कीरामजी महाराज यांच्यासह त्यांच्या समर्थकांना गुरुवारी 27 मार्च ते 5 एप्रिलपर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्हाबंदी करण्यात आली. मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त रविवारी 30 तारखेला कल्कीरामजी महाराज यांच्या नेतृत्वात औरंगजेब कबर तोडो आंदोलन होणार होतं. हिंदू बांधव औरंगजेबाची कबर तोडून बाबरीची पुनरावृत्ती करतील असा इशारा कल्कीराम महाराज यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून ही जिल्हाबंदी करण्यात आली. सध्या रमजानचा महिना सुरू आहे. या काळात सामाजिक सलोखा अबाधित राहावा, कायदा तसंच सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कल्कीरामजी महाराज आणि त्यांच्या समर्थकांना जिल्हाबंदी करण्यात येत आहे, असं प्रशासनाच्या नोटीसमध्ये म्हटलंय. प्रशासनानं मला आणि माझ्या साधकांना 27 मार्चपासून ते 5 एप्रिलपर्यंत जिल्हाबंदी केल्यामुळं 30 मार्च रोजी होणारे आमचे कबरतोड आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलाय. औरंगजेबाची कबर कायमस्वरूपी नष्ट करावी ही आमची आणि समस्त हिंदू बांधवांची मागणी आहे. ज्या कबरीमुळे संपूर्ण भारतात जातीय सलोखा बिघडतोय त्या कबरीची सरकारनं लवकरात लवकर विल्हेवाट लावावी, अन्यथा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची गनिमी कावा पद्धत वापरून औरंगजेबाची कबर तोडू, असा इशारा श्री श्री 1008 महामंडलेश्वर कल्कीरामजी महाराज यांनी दिलाय.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हरे हर महादेव, हरे हर महादेव.
आदिनाथ संप्रदाय व सकल हिंदू समाजाच्या वतीने औरंगजेबची कबर तोडो आंदोलन हिंदू नववर्षला होणार होतं, परंतु हिंदू नववर्षला प्रशासनाने आम्हाला जिल्हाबंदी केली. प्रशासनाने जरी आम्हाला जिल्हाबंदी केली असली तरी आम्ही प्रशासनाचा आदेशाचा पालन करून कायदा आणि सुव्यवस्थेचा मान राखून आम्ही आमचं आंदोलन स्थगित करत आहे. परंतु जरी आम्ही आमचं आंदोलन स्थगित करत आहे तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये. प्रशासनाला आम्ही 3 महिन्याचा अल्टिमेटम देत आहोत. जर 3 महिन्यामध्ये प्रशासनाने कबर नष्ट केली नाही तर आम्ही गनिमी काव्याने ही कबर नष्ट केल्याशिवाय राहणार नाही. जय भवानी, हर हर
जय शिवाजी, महादेव.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, नाशिक.